नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज कच्च्या फणसाचं सांदण तयार करणार आहे. त्यासाठी हे अर्धा किलो तांदूळ घेतले आहेत. हे तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, वाटायचे तांदूळ किंवा भातासाठी जे वापरता ते सुद्धा घेऊ शकता. तर हे आधी आपण स्वच्छ धुवून घेऊया. पाणी घालते. आता एक चाळणी घेतली आहे, त्याखाली एक पातेलं ठेवलं आहे. यामध्ये हे तांदूळ काढून घेऊया. चाळणीवर नीट पसरवून ठेवूया. आता एक तासभर असेच राहू द्यात. हे कच्च्या फणसाचे गरे आहेत, ते आता निवडूया. हात एकदा ओला करा, पाणी लावून घ्या हाताला. पाणी किंवा तेल लावू शकता. याप्रमाणे गरे सगळे सोलून घ्या. गरे सगळे निवडून घेतलेत. आता त्याचे तुकडे करूया. याप्रमाणे सगळ्या गऱ्यांचे तुकडे करा, म्हणजे वाटायला सोपे होईल.
हे बघा, याप्रमाणे सगळे गरे बारीक करून घेऊया. सगळ्या गऱ्यांचे तुकडे करून घेतले आहेत. आता वाटूया. तांदूळही चाळणीत ठेवून एक तास झालेला आहे. आता गरे आधी वाटून घेऊया, मग तांदूळ भरड वाटूया. हे गरे वाटताना एक ग्लास पाणी घातलं आहे. गरे आता बऱ्यापैकी वाटले आहेत. यामध्ये या सुक्या मिरच्या घालते पाच आणि आलं इतकं घेतलं आहे हे सुद्धा घालूया आणि एक मूठभर धने. आता पुन्हा वाटूया. यामध्ये सुक्या मिरच्या घातल्या आहेत. तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा वापरू शकता, लवंगी मिरच्यासुद्धा घालू शकता. यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. आता पुन्हा वाटूया. आता गरे वाटून झालेले आहेत. हे वाटताना तीन ते चार ग्लास पाणी घातलं होतं. छान बारीक वाटून घेतलं आहे. आता यामध्ये तांदूळ घालूया. चवीप्रमाणे मीठ. हे तांदूळ आपल्याला भरड वाटायचे आहेत, इडली रवा असतो त्याप्रमाणे. थोडंसं पाणी घालूया.
गरे आणि तांदळाचं मिश्रण वाटून झालेलं आहे. आता शिजायला ठेवूया. केळीची पानं घेतली आहेत, हे बघा तुकडे केलेले आहेत. हे एकदा स्वच्छ फडक्याने पुसून घ्या. आता ही पाने गरम करूया. याप्रमाणे सगळी पाने गरम करून घ्या. गरम केल्यामुळे आपण जेव्हा यामध्ये सारण भरतो तेव्हा ही पाने फाटत नाहीत. एक साटी घेतली आहे, यामध्ये आपण हे सांदण उकडून घेऊया. यावर एक झाकण ठेवायचं आहे. यामध्ये हात घालून बघा, बोटाला जर पाणी लागत असेल तर आपलं पाण्याचं प्रमाण नीट आहे. यावर हे गरम केलेलं केळीचं पान घालूया. आता हे केळीचं पान घेतलं आहे, यामध्ये हे मिश्रण घालूया. आता हे यामध्ये ठेवूया. ही दुमडलेली बाजू खाली ठेवा. याप्रमाणे सगळे करून घेऊया.
हे सांदणाचं मिश्रण याप्रमाणे मी करून घेतलं आहे. आता हे सर्व साठीमध्ये ठेवूया. आता यावर झाकण ठेवूया. हे आपल्याला मोठ्या आचेवरच उकडून घ्यायचं आहे. आता सांदण तयार झालं आहे. हे उकडण्यासाठी एक तास लागतो. आता हे उघडूया. थंड झालं की उघडा. तुम्हाला नाश्त्याच्या वेळी किती आवश्यकता असेल तितके ओपन करा, बाकीचे असेच राहू द्या, ते खराब होत नाहीत. जेव्हा करायचं असेल तेव्हाच उघडा आणि उपीटप्रमाणे करा. हे असेच सुद्धा खायला चालतात. ह्याच्यामध्ये सगळं आहे सामान, त्यामुळे लोणचं, दही, चटणीसोबतही खाऊ शकता. आपण याला आता फोडणी द्यायची आहे. हे सांदण कुस्करून घेऊया.
हे सांदण तयार करण्यासाठी एक किलो गरे आणि अर्धा किलो तांदूळ घातलेले आहेत. थोडे सांदण कुस्करून घेतले आहेत. आता यांना फोडणी घालूया. गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. खोबरेल तेल घालते. या संदणाला थोडं तेल अधिक लागतं. तुम्ही जे स्वयंपाकासाठी वापरता ते तेल वापरू शकता. दोन चमचे मोहरी, दोन सुक्या मिरच्या आणि थोडासा कढीपत्ता, जिरं, उडीद डाळ, थोडीशी हळद. यामध्ये हे सांदण घालते. चवीप्रमाणे गूळ घालते आणि थोडंसं मीठ. गरे वाटताना थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळे आता थोडंसं बारीक मीठ घालत आहे. तुम्ही चव बघून घालू शकता. आता हे नीट मिक्स करा. यामध्ये मी अर्धा किलो तांदूळ घातले आहेत, तुम्ही थोडे कमी घालू शकता. जर तांदूळ अधिक झाले तर सांदण घट्ट होतं. आता दोन मिनिटे झाकून गरम करूया. आता यामध्ये आंबट पावडर थोडीशी घालते.
आणि ओलं खोबरं. एक वाटीभर घातलं आहे. आता हे नीट मिसळूया. हा पदार्थ तुम्ही नाश्ता म्हणून करू शकता किंवा चहाच्या वेळी खाण्यासाठी करू शकता. आता हे सांदण तयार झालेलं आहे, प्लेटमध्ये काढूया. हे सांदण चवीला खूप छान होतं. हे तूप किंवा खोबरेल तेलासोबत खाऊ शकता. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.